नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 10 एप्रिल. आज हळद बाजारभावात मोठी वाढ झाली असून जाणून घेऊया संपूर्ण बाजार समितीचा हळद बाजारभाव. हे आता जाहीर झालेले ताजे हळद बाजारभाव आहेत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिली बाजार समिती आहे नांदेड. आवका 1435 क्विंटलची, किमान दर 13,000, कमाल दर 15,095 आणि सर्वसाधारण दर आहे 14,300. पुढील बाजार समिती आहे भोकर. अवकाय 45 क्विंटलची, किमान दर 10,800, कमाल दर 12,875 आणि सर्वसाधारण दर आहेत 11,838. पुढील बाजार समिती आहे हिंगोली. अवका 1870 क्विंटलची, किमान दर 11,500, कमाल दर 14,000 आणि सर्वसाधारण दर आहेत 12,750. पुढील बाजार समिती आहे मुंबई. अवका 370 क्विंटलची, किमान दर 18,000, कमाल दर 24,000 आणि सर्वसाधारण दर आहेत 18,000. पुढील बाजार समिती आहे जिंतूर. अवका 18 क्विंटलची, किमान दर 13,500, कमाल दर 13,500 आणि सर्वसाधारण दर पण 13,500. पुढील बाजार समिती आहे सेनगाव. अवका 350 क्विंटलची, किमान दर 11,000, कमाल दर 14,000 व सर्वसाधारण दर आहेत 12,000. पुढील बाजार समिती आहे रिसोड. अवका 2400 क्विंटलची, किमान दर 12,350, कमाल दर 14,500 आणि सर्वसाधारण दर आहे 13,500. पुढील बाजार समिती आहे बसमत. अवका 1074 क्विंटलची, किमान दर 11,000, कमाल दर 15,000 आणि सर्वसाधारण दर आहे 13,000. तर शेतकरी मित्रांनो, असे दररोजचे संपूर्ण बाजार समितीचे बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.